पातूर तालुक्यात सर्वाधिक म्हणजे 155.6 मिलीमीटर पावसाची नोंद. कापसी ते अकोला या भागात ढगफुटीसारखा घडला प्रकार. पातूर तालुक्यातील मोरणा प्रकल्प सर्वाधिक मोठे असून उशिरा रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान झालेल्या पावसामुळे मोरणा नदी तुडुंब भरून वाहत असता अकोला शहर झाले संपूर्ण जलमय. पातूर तहसीलचे तहसीलदार दीपक बाजड यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील इतर तालुक्यांपैकी पातूर तालुक्यात सर्वाधिक 155.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पातूर अंतर्गत येत असलेल्या मोरणा नदीचे पात्र तुडुंब भरून वाहून नदीकाठी येत असलेले गाव, खेडे तसेच अकोला शहरामध्ये ही नदी वाहत असल्याने शहरातील काही भागात पाण्याचा प्रवाह पसरल्याने नदी तीरावर तसेच शहरातील काही भागात ऑफिस, दुकाने व घरांमध्ये पाणी शिरले असल्याचे चित्र दिसून आले आहे. तर मोठ्या प्रमाणात शहरातील नागरिकांचे नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. ढगफुटीसारखा हा प्रकार घडल्याचे वृत्त आहे. काही ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन मार्फत बचाव कार्य मोहीम राबवली गेली. घटनास्थळी आमदार रणधीर सावरकर यांनी धाव घेऊन कार्यकर्त्यांसह नागरिकांची मदत केली आणि पाण्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून लवकरच पंचनामे करू, योग्य नुकसान भरपाई मिळवून देऊ, असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. किरण कुमार निमकंडे, bureau report, AdhikarNama, Akola.